नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण परत एका रिकटच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. रिकटचं नियोजन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15 सेंटीमीटरचा शूट झाल्यानंतर तुम्हाला जे पहिलं ॲप्लिकेशन करायचं आहे पहिल्या इरिगेशनमध्ये, त्यामध्ये 14-48-0, ज्यामध्ये 4.5% सल्फर आहे. तुम्ही इरिगेशन करत असताना हे 40% मॉइश्चरला करत चला, जेणेकरून पाण्यात पाणी जाणार नाही. पाण्यात पाणी जर गेलं नाही तर तुमच्या न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी ही सगळ्यात जास्त असणार आहे. शूट ग्रोथ होत असताना जो स्टंपची जाडी आहे, तुमच्या पानांची थिकनेस आहे, ही जर तुम्हाला प्रॉपर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही मायक्रोन्यूट्रिएफी, ज्यामध्ये 2.8% फेरस आहे, तर ही ग्रेड सोडल्यानंतर तुम्हाला वेगळा फेरस सोडायची गरज पडणार नाही. हे करत असताना INDICHEM SPECIALTY FERTILIZERचं हायड्रोफर्ट याचं ॲप्लिकेशन केल्यानंतर जो शेंडा आहे पलांडा तयार करायच्या स्टेजला, त्यावेळेस तुम्ही शेंडा हा कवळा पिंच न करता थोडासा टणक झाल्यानंतर पिंच करावा, जेणेकरून तुमचा जो बगलफूट आहे ती जोमदार असेल. तर वलंडा तयार करत असताना तुम्हाला अमोनिकल नायट्रोजनची सर्वात जास्त गरज असते. त्याचबरोबर फॉस्फरसची पूर्तता जर चांगली झाली तर तुम्हाला ज्या वलंड्यामध्ये माल निघणार आहे तो सुद्धा चांगला निघणार आहे. यासाठी तुम्ही अँटीकॅल्क 1261, ज्याचा एकरी डोस हा फक्त 4 किलो आहे. याचं कारण असं की पॉलिफॉस्फेट टेक्नॉलॉजी असल्यामुळे याचं इरिगेशन वॉटरमध्ये असलेला कार्बोनेटचं जे प्रमाण आहे त्याबरोबर फिक्स होत नाही. रिकटनंतर जे तुम्हाला नियोजन करायचं आहे, नियोजन करत असताना तुम्ही INDICHEM SPECIALTY FERTILIZERच्या ज्या पण ग्रेड आहेत, जसं अँटीकॅल्क 1261 झालं, पी बूस्टर झालं, मायक्रोन्यूट्री एफई झालं, हायड्रोफर्ट झालं, यांचा तुम्ही यूज करा आणि येणाऱ्या काळामध्ये पहिल्या वर्षाचा प्लॉट असेल त्यामध्ये दर्जेदार उत्पादन घ्या. रिकट केल्यानंतर तर पूर्ण वेल ट्रेन होईपर्यंत कोणत्या कोणत्या स्टेजला कोणते कोणते ग्रेड सोडायची याबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधा. मी शेखर काळे, INDICHEM SPECIALTY FERTILIZER. धन्यवाद.